भारतीय शेतकरी कामगार पक्षाचे पेण येथील नवीन कार्यालयाचे उद्घाटन शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस माजी आमदार जयंत पाटील याचे हस्ते करण्यात आले. यावेळी माजी आमदार बाळाराम पाटील, अतुल म्हात्रे, master of architect London, Panvel महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, रायगड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे व्हाईस चेअरमन सुरेश खैरे, शेकापचे पेण तालुका सरचिटणीस महादेव दिवेकर, जे. एम. म्हात्रे, माजी जिल्हा परिषद सदस्या सुप्रिया पाटील, बी. डी. पाटील, महादेव दिवेकर, काशीनाथ पाटील आदीसह शेकापचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
मला वाटतं उमेदवार आम्ही कुठलेही जाहीर केलेले नाही जोपर्यंत महाविकास आघाडी आम्हाला बोलवत नाही. महाविकास आघाडीमध्ये तीन पक्ष प्रमुख आहेत, त्यांचं वाटप चालू आहे आणि आयत्या वेळेला काय होईल असं मला महाविकास आघाडी कायम राहील, पण युती राहील असं मला वाटत नाही. अजितदादा जे स्टेटमेंट देतात आणि त्या पद्धतीचं काय, म्हणून आपण काही करायचं नाही. आपल्याला महाविकास आघाडीच्याच उमेदवाराचा प्रचार करायचा. आपण जे 7-8 जागा लढवणार आहोत त्याच्यामध्ये आपल्याला प्रामुख्यानं राहायचं आहे. आणि म्हणून सांगतो, एटी पाटलांनंतर मोहन पाटील विद्वान होते, मोहन पाटलांनी काम केलं, पण विधिमंडळामध्ये काम करत असताना या ठिकाणी होणाऱ्या तिसऱ्या मुंबईमध्ये आपल्याला प्रतिनिधी असा पाहिजे, स्वच्छ, सुंदर आणि व्यवस्थित बोलणारा उमेदवार पाहिजे. आणि त्यांनी या ठिकाणी असलेल्या मुंबई, नवी मुंबईच्या, तिसऱ्या मुंबईच्या परिपूर्ण अभ्यास केलेला माणूस पाहिजे, नाहीतर त्याचा उपयोग काही नाही आहे. कारण आपली किंमत किती आहे, आपल्या जागेची किंमत किती आहे आणि आपल्या जागेवर मागावर येणारे बिल्डर किती पैसे कमवणार आहेत याचा पण आपल्याला अभ्यास करायला पाहिजे. तिथे आपल्याला काम केलं पाहिजे. माझी अपेक्षा आहे, कोण उमेदवार आहे मला माहिती नाही, पण अतुल म्हात्रे पक्षाच्या वरच्या पक्ष संघटनेमध्ये असतील आणि त्यांना सांगतो, त्यांना इच्छा नाहीये. आणि एवढंच नाही तर जी चर्चा चाललेली आहे, त्यांना सांगितलेलं आहे, त्यांची इच्छा पण नाहीये. ते म्हणतात मला काम करायचं आहे आणि मला पहिल्यांदा 150 या ठिकाणी बिल्डर बनवायचे. ते त्याला विदाऊट पैशामध्ये हे सांगणारं काम हे होतं. एटी पाटलांनी पण या ठिकाणी काम केलं, आम्ही त्यांच्या विरोधात काम केलं, ते काँग्रेसचे होते. पण मला आनंद होतो, आज इंडिया आघाडी म्हणून काम करत असताना आपल्याला सगळ्याला या ठिकाणी एकत्र येऊन काम करायचं आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी या कार्यालयात चांगल्या प्रकारे गोरगरिबांचे प्रश्न सुटले पाहिजेत, या पद्धतीनं आपण या ठिकाणी कार्यालयाचा उपयोग करा. आपण उद्या पंढरपूरहून आलो की पुन्हा आपण एकत्र बसणार आहोत, आपण चर्चा करणार आहोत. उमेदवार कोण ने काय याची चर्चा नाहीये, कुणीच आपण डिक्लेअर केलेले नाहीये. पंढरपूरचं धोरण करेल, पण आम्ही आज या ठिकाणी पवार साहेबांबरोबर आहोत. पवार साहेब बोलतील त्याप्रमाणे आम्ही करणार आहोत हे पण तुम्ही सांगा. आणि त्याच्याप्रमाणे आपण करायचं. पण राजकारणात कोणी इकडे बदलतंय, तिकडे बदलतंय, हल्ली काय भरोसा नाहीये. आणि त्यामुळे या ठिकाणी जे आज काम आपण पुन्हा एकदा इथे सुरू करतोय, मला वाटतं अतुल म्हात्रेंकडनं माझी अपेक्षा आहे, जी ग्रॅज्युएट मुलं आहे, जी इंजिनियर मुलं आहे, जे रिटायर झालेले ग्रॅज्युएट आहे, त्यांना संघटित करून तुम्ही जे मी काय 10% तुमच्याकडनं ज्ञान घेतलेलं आहे, परंतु हे सगळं केलं पाहिजे. आणि आपण खऱ्या अर्थानं होणाऱ्या होणाऱ्या तिसऱ्या मुंबईमध्ये एक वेगळं काम उभं करून टाकू. जेव्हा 12.5% जमीन परत मिळत होती तेव्हा सगळे डीबी पाटलांची टिंगल करत होते, असं होतं का? मी माझ्या वडिलांबरोबर.